नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जय मल्हार पोल्ट्री farm मध्ये. मित्रांनो, इथे आपण आपल्या कोंबड्यांना खाना टाकत होतो. तर आपल्या या रानातून हा बघा, हा पिल्लू आला बघा. पक्षी कुठला आहे बघा, कमेंटमध्ये जरा सांगा आपल्याला कसं आहे बघा. जे पाय बघा कसे आहेत, केवढे लांब लचक आहेत बघा. पण बघा कसं दिसतं. इकडे झाला होता, इथे लपून बसलेला. बघा कसं आहे बघा, कमेंट करून सांगा कुठला पक्षी आहे. इथेच आहे, इकडनं आलेला रानातून या. आपण याला इथे सोडणार आहे. एवढं मस्त दिसतो, कोंबडी टाईप सर, सेम कोंबडी सारखा दिसतो बघा. कमेंटमध्ये सांगा आपल्याला कुठला पक्षी आहे तो, कुठला पक्षीचा पिल्लू आहे. लुवलुवतोय नुसता बघा. सोडतोय आता इथे आपण, जाईल तो. तो बघा गेला. धन्यवाद.